शुभ संध्याकाळ सगळ्यांना. चला आता काय मी माझा फेस काय दाखवलं, तोंड नाही दाखवलं बरं का, कारण आहे ना लय उशीर होईल आणि आपल्याला व्हिडिओ लय मोठा होईल. आपल्याला बनवायची कढी पकोडा, तर त्याच्यासाठी हे बघा कसलं घट दूध आहे, दूध नाही काय ताक, ताक बघा कसलं घट्ट आहे. तर आता आपल्याला हे बघा ह्या ताकात एवढं घट्ट आहे, आपण पाणी टाकायचं आता ह्याच्यात, कारण घट्टच तेवढं आहे. तर आपल्याला बनवायचं आहे मस्त कढी पकोडा. आज पोरांनी कंपनीतून ताक आणलं होतं, ताक असतं इथं, पैसे नाही द्यावा लागत ताकाला. तर आता आपल्याला बनवायचा आहे कढी पकोडा, त्याच्यामुळे व्हिडिओ मोठा होईल ना, म्हणून मी काय आता हे लय मोठा व्हिडिओ होईल. तर बघा आता मी घेतलेलं आहे ताक, मस्त मोठं पातेलं भरून आहे हो का ताक. तर आता पुढं दाखवते तुम्हाला अजून आहे. तर चला बेसन घेतलेलं आहे आपण, आणि बेसनामध्ये आता हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतलेलं, आणि त्यात आता मी ताक टाकते. आपल्याला बनवायचे पकोडे बरं का, ताकातले पकोडे बनवायचे कवासुद्धा. एवढं आंबट आहे, जास्त आंबट आहे ना, लय आंबट आहे, आणि ह्याने ना सॉफ्ट होत्यात. चला हे बघा मस्तपैकी आपलं बेसनाचं पीठ केलेलं आहे तयार. आपल्याला बनवायचे पकोडे. आणि आता बाकीचं हे बेसन आहे ना, हे बेसन ह्याच्यात टाकायचं आहे का, हे ह्याच्यात, आणि चांगलं कालून घ्यायचं बरं का. गरमी एवढी आहे, दिसतंय ना तुम्हाला. हे बघा आता मी आहे ना ह्या चांगलं ताकामध्ये आहे ना कालवून घेणार आहे बरं का, हाताने मस्त कालवायचं. तवर आपलं तेल लागले गरम व्हायला, दूध लागले गरम व्हायला. आता मी हे कालवून घेते हा. चला हे बघा मस्त बेसन, हा जरा हे बघा मस्त बेसन गोळून घेतलेलं आहे छानपैकी. आणि हे पण आपलं झालेलं आहे, तेल पण गरम व्हायला लागलेलं आहे मस्तपैकी, दूध पण आपलं हे बघा मस्त गरम झालेलं आहे. तर चला आता मी गॅस कमी करते, लय टेम्परेचर झालेलं आहे गरमीचं बरं का हो. चला ह्या का मस्त तेल झालेलं आहे. आता मी घेते ह्यात पकोडे बनवून हा, पकोडे टाकून घेते. चला हे बघा मस्त आपले पकोडे टाकून घेतलेत बरं का मी. हे पकोडे म्हणजे कसं ताक टाकलं ना मी पहिले ना टीव्हीचा आवाज कमी करते बरं का, कारण लय आवाज चालला आहे. बघा, कढी पकोडा बनवायचं म्हणलं ना की पाण्याचा वापर नाही करायचा बरं का पकोड्यांना. ताक टाकायचं आणि ताकामध्ये पकोडे बनवायचे, एकदम हलके, एकदम हलके आणि मस्त सॉफ्ट होतात, खाताने पण छान लागतात हे. तर हे बघा कसे झाल्यात मस्त. हे का, हे का दाखवते मी तुम्हाला नंतर, पण तुम्हाला पण दिसत असतील. हे बघा, हे का. तर चला पकोडे आपले हे बघा मस्तपैकी पकोडे अगदी छानपैकी पकोडे आपले तयार झालेले आहेत. हे का, सॉफ्ट बघा किती आहेत, गरम आहे बरं का आता. हा का, किती सॉफ्ट आहे बघा, हे का, लय गरम आहेत. जिरं टाकून घेते आता मी. कांदा, हिरवी मिरची, लसण, कांदा, हिरवी मिरची, लसण हे पण टाकून घेतलेलं आहे मी. आता जे हे पकोड्याचं पाणी आहे ना, हे पाणी उलटं ह्याच्यात टाकायचं, ताकद ताक आहे ना हे, तर ह्याच्यातच अजून हेच पाणी घ्यायचं, हे ह्याच्यात चांगलं धुवून आणि ह्याच्यातच टाकायचं, म्हणजे आपली कढी वेस्ट जात नाही हे. चला आता ही मेथी मी बघा उन्हाळ्यात सुकवली होती ना, ती ही मेथी आहे बरं का. हां, आता ही मेथी पण टाकायची, कारण मेथीशिवाय कढीला स्वाद नाही. सुकून ठेवलेली आहे मी मेथी. तर मेथीचं आहे ना एक फ्लेवर म्हणजे छान वास येतो ह्याच्यात मेथीचा. तर कढी बनवली की कढी झालं, बटाट्याची भाजी झालं, तर हे स्पेशल टाकतात मेथी बरं का त्याच्यात. तर आता आपण मेथी पण टाकून घेतलेली आहे. आता मी ह्याच्यात टाकणार आहे अजून हळदी. हे बघा मेथी टाकली, मेथीचा एवढा छान सुगंध खुशबू येते ना. आता मी टाकून घेते यात हळदी. चला आता आपण हळदी आणि नमक टाकून घेतले बरं का. छानपैकी हळदी आणि नमक टाकून घेतलेलं आहे. आता मी टाकते ह्याच्यात हे कालवलेलं ताक आणि बेसन.
एक नंबर कढी लागणार बघा आता. गेली लाईट ह्या. चला हे बघा मस्त कढी आपली छान कढई भर कढई बनवली. हे बघा आहे का कशी वाटते कढी. आता मी आहे ना ह्याच्यात हे टाकून घेते. तुला खायचे आहेत का? घे. ऋषीचे पण घे, तुझे पण घे. दोन दोन घे, लय नाही, दोन दोन.
दोन नाही ना, दोन दोनच घेतले.
अरे मग कढीमध्ये काय टाकू? दाखव. नाही दिसत ना तुम्हाला, थांबा तुम्हाला पण दाखवते. हे चोरांचे काम हे बघा. हा दिसलेत का? हा हे बघा घेतलं बघा रोहनने. ह्यांना आहे ना पकोडे बनवलं की टाकून घेते आम्ही. आता कढी पकोडा आपला कसा डब टप टप मस्त झाला बघा. हा पडला एक खाली, ते पण मला वाटतं रोहनच्याच नावचा पडला. <laughs> चला या मस्त कढी पकोडा खायला. आणि कसे वाटते कढी पकोडे ते पण सांगा. एक नंबर भाजी बनते बघा. हे बघा लाईट काही हे नाही आहे बरं का, रोहनने बॅटरी लावलेली आहे आणि बॅटरीमध्ये चालले हे आमचं काम. चला मस्त आता गुस्से मारपीठ आपलं मस्त मळून घेते मी. आपली कढी पण लागलेली आहे छानपैकी व्हायला. हे बघा हळदी बघा कशी आपली घरची हळदी बरं का. हा नाद नाही करायचा हळदीचा, किती छान झाली बघा. आणि लय थोडी टाकली बरं का, लय थोडी तुमच्या समोरच टाकलेली आहे मी, किती थोडी टाकली. आपण कलर बघा किती आलाय. तर मग ह्याच्यामुळं तर म्हणते मी, एकतर आपल्या बाहेरून आणतो आपण मसाला विकत, पावडर, हळदी पावडर, आणि एक आपण हळकुंड आणून कुटतो घरी, किती फरक असतो बघा. थोडीशी मेहनत घेतली ना की चवदार खाणं पण चवदार आणि मस्त छान सगळं. तर हे बघा आपली कढी, कढी पण बघा बरं का. हा कढी पकोडा या मस्तपैकी, हां या मस्तपैकी खायला कढी पकोडा कसा वाटतोय? छान छान वाटतोय ना, मस्त आंबट. हा आंबट आंबट कढी असती आणि त्याच्यात पकोडा छान सॉफ्ट मस्त लागतं अगदी खायला. तर चला आता मी पीठ मळून घेते. हा चला हे बघा मस्त आपलं गुस्सेमार पीठ छानपैकी तयार झालेलं आहे. आणि आपली कढी पण हे बघा कशी व्हायला लागली मस्त, गद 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 शिजायला लागली छानपैकी, है का.
कडी पकोडा या खायला सगळेजण. हे बघा मस्त गरमागरम बनवलं आहे बघा. हा, आणि साधा राईस पण आपला शिजायला लागलेला इथं भात, साधा राईस, कढी आणि रोट्या. कसं वाटतं एक नंबर जेवण. हां, आणि आता उद्या पण काहीतरी चांगलीच रेसिपी येईल छानपैकी, कारण उद्या पोरांची आहे सुट्टी. उद्या 25 तारीख आहे आणि आमच्या इथं मतदान आहे उद्या हरियाणामध्ये. तर उद्या मतदानाची पोरांना सगळ्यांना सुट्टी दिलेली आहे, दोघांना सुद्धा, सगळ्यांनाच सुट्टी आहे हरियाणामध्ये मतदानाची. तर उद्या चांगली रेसिपी येईल. चांगली म्हणजे आपलं हेच घरचंच खाणं काय ना काय, पण जरा वेगळं. तसं पण शनिवार आहे, उतू जाऊन द्यायची नाही बरं का, नॉनव्हेज काय खात नाही. शनिवार, गुरुवार, सोमवार, मंगळवार खाण्याचे फक्त 3 वार आहेत बरं का आमचे, बुधवार, रविवार आणि शुक्रवार. चला आता मस्त हे बघा आपली कढी झालेली आहे, कढी पकोडा, राईस झालेला आहे आणि आता आपलं रोट्या पण ओकेमध्ये झालेल्या आहेत. चांगल्या टोपलभर रोटी तयार झालेली आहे बघा. लांबून दाखवते जरा, कारण आहे ना टेम्परेचर लय झालेलं आहे तापमान, त्याच्यामुळं थोडंसं लांबून दाखवते मी रोट्या, कारण काय आहे ना जवळ घेतलं की लगेच बंद पडतंय, त्याच्यामुळं थोडंसं लांबूनच बघा. दिसत असेल ना, दिसतच असेल. हे बघा एवढं गरम व्हायला लागले. आपल्या रोट्या बघा कशा फुगत्यात, फुगत्यात ना छान वाणे. हे बघा अशा फुगल्या म्हणजे मस्त आहे. कच्च्या म्हणजे कच्च्या तर नाहीच राहत ह्या, ह्या आपल्या ह्याच्यावर शेकलेल्या असतात ना त्याच्यामुळं. तर चला हे बघा रोट्या झाल्या, कढी झालेली आहे आणि आपला राईस, हा राईस पण झालेला आहे छानपैकी. बंद करते मी आता. आता एक राहिली रोटी, एक घेते करून. हा चला मस्तपैकी हे बघा आपलं कढी पकोडा, साधा राईस आणि रोट्या टोपलभर मस्त छानपैकी हे बघा झालेल्या आहेत. तर ही कढी बघा आपली, बघा दिसते का तुम्हाला? दिसते का? लाईटच जाईल.
छान झाली ना? हां बघा, या कडी पकोडा खायला. हा हे बघा, हे आहे कढी. हरियाणामध्ये अशी कढी बनते बरं का. कुठं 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 म्हणलं तर आमच्या घरी माहेरात माझ्या आहे ना पाण्यासारखी कढी असते, नुसती पाण्यासारखी. आणि त्याला आहे ना आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये आहे ना उकळी येऊन देत नाहीत, ह्याला उकळून देत नाहीत. म्हणजे म्हणतात उकळी नाही फुटली, उकळी फुटली की मग ती म्हणतात की फुटली, मग खराब झाली, मग ती खायला छान नाही वाटत. आणि इकडे आहे ना जवळ उकळ्या चांगल्या येत नाहीत ना, गदा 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 जवळ शिजत नाही ना तवर ह्याला होऊनच देत असतात हरियाणामध्ये. हे कढीचं ही आहे बघा, तर ही कढी आहे हरियाणाची कढी आणि ह्या संग राईस एकच नंबर लागतो. आणि आपल्या टोपलंभर मस्त लाल बुंद अशा रोट्या कराऱ्या बघा, आहे का. मंदिरचं पण आपलं हे बघा, आज काय ज्योतबत्ती झालेली नाही आहे. तर हे बघा कढी बघा, कुणाकुणाला आवडती कढी ते पण सांगा बरं का कमेंट करून, कमेंट करून जरूर सांगा. बघा तर कशी वाटली कढी? छान वाटली ना? मस्त मेथीचा छोक लावलेला आहे ह्याला, मेथी, जिरं आणि कांदा, हिरवी मिरची, लसण आणि राईचं तेल, त्याचा छोक लावलेला आहे ह्या कढीला. तर कसं वाटतं हे बघा, सगळा स्वयंपाक दाखवते तुम्हाला मी एकदा. गेली लाईट. हा तर कसं वाटतंय तुम्हाला सांगा आजचा स्वयंपाक. ऊन तर एवढं गरम एवढं व्हायला लागलेलं आहे, लय गरम व्हायला लागलेलं आहे अफाट. आता कसंच वाटतंय स्वयंपाक आजचा ते पण सांगा. आणि या सगळ्यांनी जेवायला, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. आणि आता आहे ना भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. कशी वाटली कढी? छान वाटली ना? तर घ्या सगळ्यांनी काळजी.